नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबत बोलताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी काही महिन्यांपूर्वी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावर स्पष्टीकरण करताना कोकाटे यांनी आज आणखी एक वक्तव्य केलं आहे, ज्यामुळे राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारची गोची झाली आहे. कोकाटे म्हणाले, शेतकऱ्यांकडून शासन एक रुपया घेतं, सरकार शेतकऱ्यांना एक रुपये देत नाही, म्हणजे भिकारी कोण आहे? शासन भिकारी आहे, शेतकरी नाही. दरम्यान कोकाटे यांच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, मी काही त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही, परंतु त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर ते चुकीचं आहे. कुठल्याही मंत्र्याने असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. पीक विम्याबाबत अतिशय चुकीची माहिती पसरली गेली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस म्हणाले, पीक विम्याबाबत आपण काही चांगले निर्णय घेतले आहेत. पीक विम्याची आधीची जी पद्धत होती त्या शेतकऱ्यांचा फायदा होत होता, मात्र त्याहून अधिक फायदा विमा कंपन्यांचा होत होता. त्यामुळे आम्ही त्या पद्धतीत बदल केले. यासह आम्ही आणखी एक मोठा निर्णय घेतला. राज्याच्या कृषी क्षेत्रात दरवर्षी 5,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 5 वर्षात आपले सरकार राज्याच्या कृषी क्षेत्रात 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. यामुळे कृषी क्षेत्राला मोठा फायदा होईल. एखाद्या मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं योग्य नाही. मी आजही सांगतो की देशातील इतर राज्यांच्या तुलनेत आपली अर्थव्यवस्था चांगली आहे. मी असं म्हणत नाही की आपली अर्थव्यवस्था सर्वात चांगली आहे किंवा आपण श्रीमंत आहोत, आपल्याकडे खूप पैसा आहे असं मी म्हणणार नाही. मात्र देशातील जी विकसनशील राज्य आहेत त्यांच्या तुलनेत आपली स्थिती नक्कीच चांगली आहे. मान्य आहे की आपल्याकडे खूप आव्हानं आहेत, मात्र आपल्या राज्याची वित्तीय तूट ही आम्ही सातत्याने 3 टक्क्यांहून कमी केली आहे. मात्र देशातील अनेक राज्यांची वित्तीय तूट 4 किंवा 5 टक्क्यांच्या आसपास आहे. तसेच कर्जाच्या बाबतीत अनेक राज्ये 25 टक्क्यांच्या पुढे आहेत. महाराष्ट्राची तशी अवस्था नाही. तसंच मुख्यमंत्री म्हणाले की आपलं सरकार जनतेच्या कल्याणाचं काम करत आहे आणि करत राहील.